सुप्रभात. आणि सकाळचे वाजले सहा. आजपासून पुन्हा आपली ड्युटी चालू आणि मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत विंटर वेकेशन नंतर. तर त्याच्यासाठी डबा करायचा आहे आरूचा. आरूची व्हॅन येते सहा वीसला. तर मला झटपट एखादा स्नॅक्स त्याला करून द्यायचा आहे. स्नॅक्स डे आहे तर त्याच्यासाठी करायचं आहे. आणि माझ्याकडे ब्रेड होता तर त्याचा मी आता sandwich करणार आहे. आणि अजून बाहेर उजाडलं नाही आहे बऱ्यापैकी. बाहेरचा हा नजारा आमच्या अंगणामधनं दिसतोय की पूर्ण अंधार आहे, काही दिसत नाहीये. पण असं बघता बघता माझा डबा होईपर्यंत उजाडेल. तर इथे माझ्याकडे तीन ब्रेडचे स्लाइस आहेत, तर ते मी कापून घेते. आणि सॉरी फॉर the voice, मला दोन तीन दिवस व्हायरल झालेला आहे, थ्रोट इन्फेक्शन आणि सर्दी ताप, थंडी ताप जो आहे तर तो आहे. पुण्यात सध्या खूपच हवामान विचित्र होत आहे. दुपारी कडक ऊन आहे, इतकं कडक ऊन आहे की तुम्ही बाहेर पडू शकत नाही. आणि पहाटे खूपच थंडी असते, पहाटे आणि रात्री. तर आताचं तापमान आहे बारा अंश सेल्सिअस, म्हणजेच ट्वेल्व डिग्री. तर त्याच्यामुळे खूप थंडी, अशी कडकड बोचरी जी थंडी असते ती सकाळची असते आणि दुपारी कडक ऊन, त्याच्यामुळे खूप बॉडीवर परिणाम होतोय. खूप जणांना सर्दी खोकला आहे आणि त्यांच्या संपर्कात आलं की ॲटोमॅटिक आपल्याला तो संसर्ग होतो. आणि घरात बसून चालत नाही, भाजीपाला आहे किंवा बाहेरची कामं आहेत बँकेचे वगैरे, त्यासाठी तुम्हाला बाहेर पडावंच लागतं. किंवा मग जे बाहेर पडतात त्यांच्याकडनंही संपर्क होण्याची शक्यता, जसं हे ऑफिसला जातात, हजारो कस्टमर यांच्याकडे असतात, लोक येतात, मनू जातो, आरू जातो, त्यांच्या शाळेमध्ये कोणाला व्हायरल असू शकतं, तर ते आपल्याला येऊन संक्रमित करू शकतात. अशामुळे हे सगळं व्हायरल झालेलं आहे. गोळ्या चालू आहेत डॉक्टरच्या, अँटीबायोटिक्स चालू आहेत, घरगुती उपायसुद्धा चालू आहेत, काढा, वाफ घेणं वगैरे, आणि त्यासोबत ते पण. पण तरी पण आवाज पूर्णच दोन दिवस माझा गेला होता आणि आम्ही फिरून आलो, त्याच्यामध्ये ती पण थंडी वाजली असावी. तर असं सगळं एकत्र आहे. आता मी झटपट sandwich करते. हे नॉर्मल, ज्याच्यात आपण मेयोनीज घातलाय, टोमॅटो, काकडी आणि माझ्याकडे उकडलेला बटाटा होता कालचा, तर तो घातलाय आणि चीज, बटर ह्याच्यावर घालून छानपैकी मी रोस्ट करून घेते. रोस्ट केल्यामुळे त्या भाज्या ज्या आहेत त्या कच्च्या लागत नाहीत आणि डब्यामध्ये द्यायला पण छान त्याला चव येते थोडीशी. तर अशा प्रकारे आज sandwich आहे आणि नंतर जे डबे नाश्ते करायचेच आहेत. सध्या ह्याचं इन्स्टंटमध्ये जे काय होईल ते मी देते. सोबत बिस्किट आहे, आणखीन सॉस देते म्हणजे sandwich बरोबर खाण्यासाठी. तर सकाळची खूप गडबड असते. जर पोळी भाजीचा डबा असतो रोजचा तर त्याला माझं प्रिपरेशन ऑलरेडी असतं, पण स्नॅक्सचं प्रिपरेशन नव्हतं आणि काल रात्री मला ताप होता बऱ्यापैकी, त्यामुळे उठायलाही उशीर झालाय, नाहीतर माझं साधारण साडेपाचच्या आधी मी उठलेली असते. आता आरूचं मी बॅग चेक करते, त्याच्यात सगळं भरलेलं आहे का नाही आहे. कधी कधी तो विसरून जातो. पेंटिंगचा शौक आहे त्याला पण, तर पेंटिंगसाठी जर पाऊच काढला असेल तर मग इथेच राहतो, त्यात काही राहून जातं. तर मी डबा बाटली सगळं भरून ठेवते. आता तो येईल येईल यासाठी जे कोण नवीन बघत असतील माझा ब्लॉग तर त्यांच्यासाठी सांगते, आरू हा माझा पुतण्या आहे. तर तो दिवसभर इथे, नंतर शाळा जशी सुटते तर तो मग शाळेनंतर इथेच माझ्याकडे येतो आणि दिवसभर इथेच राहतो. रात्री त्याचे बाबा त्याला घेऊन जातात. तर आता तो आलाय आणि त्याच्या दिवसभराचे कपडे, खेळण्याचे शूज, त्याच्या वडिलांचा डबा वगैरे सगळे इथं ठेवून जाईल आणि मग दुपारी तो शाळेतनं डायरेक्ट घरी आमच्याकडेच येईल. तर आता ह्याच्यानंतर माझं बाकीचं रुटीन चालू होईल. झाडून पुसून घ्यायचंय, तर थोड्या वेळाने ते घेईन. माझं वॉर्म वॉटर जे मी सकाळी घेते ते मी आत्ता आधी घेईन, कारण घसा खूपच जाम झालाय. सकाळी सकाळी जर गरम पाणी पिलं तर थोडंसं कफ रिलीज व्हायला मदत होते आणि ते झालं की मग थोड्या वेळाने मी चहा घेईन. बाहेर अजूनही बऱ्यापैकी उजाडलं नाहीये, पण इथे मी कोबीची भाजी करायला घेतली आहे, कारण डबा करायचा आहे. दुसरा डबा माझा साडेसातला जातो आरूच्या बाबांचा, तर इथे गरम पाणी मी करून घेतलंय आणि ह्यांच्यासाठी मी काढा ठेवतीये. सध्या हे काढा घेतात आयुर्वेदिक, ह्यांना थोडा वाताचा त्रास आहे तर त्यासाठी महिनाभर हे काढा घेतात आणि खरंच यांना खूप फरक पडलाय. ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे बेस्ट औषध आहे. थेऊरच्या जवळपास एक आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, तर त्यांच्याकडनं ही ट्रीटमेंट चालू आहे, पण त्यांना खूप फरक पडला याचा. गेले महिनाभर घेतात आणि जवळजवळ त्यांची गुडघेदुखी आणि कंबरदुखी जी आहे ती पूर्णपणे कमी झालेली आहे. म्हणजे तुम्हाला जर त्रास होत असेल तर खरंच ट्राय करा, हवं असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला त्यांचा नंबर आणि पत्ता देईन. फक्त तुमची गाडी पाहिजे, म्हणजे गाडीने तुम्हाला तिथपर्यंत जाता येतं. आणि इथे कोबीची भाजी मी फोडणीला घातली आहे. साधी सिंपल आपली डाळ घालून कोबीची भाजी जी असते ती करते. डब्याला साधारण सुकी भाजी असली ना म्हणजे चपातीबरोबर व्यवस्थित खाता येते. रस्सा सांड लवणण्याची शक्यता असते म्हणून मी रस्सा नाही द्यायला जात. आणि इथे बघा एवढ्यात वाजले सकाळचे सहा वाजून पन्नास मिनिटं. आज खरंच मी भीत भीतच ऑडिओ देतेय, कारण व्हॉइस ओव्हर माझा फारसं चांगला येणार नाही हे मलाही माहिती आहे, पण नाहीतर ब्लॉग आपला पुढे अजून लांबत जाईल, मग अजून एक दिवस गॅप पडेल. त्यापेक्षा म्हटलं ठीक आहे, जसा आवाज आहे तसा आपला रुटीन व्लॉग आहे, त्याच्यामुळे जे काही रोजचं रुटीन आहे तेच मी तुमच्याशी शेअर करणार. हे असं प्लस मायनस होतच असतं आयुष्यात. कधी आपण चांगले असतो, छान असतो, खूप काही करणार असं, असं इच्छा असते. कधी कधी फक्त आपण रुटीन रन करतो, जसं की मी आत्ता करतेय. बेसिक जो काही स्वयंपाक आहे तोच करते, वेगळी रेसिपी वेगळी व्हरायटी मी काही करत नाहीये. जे काही डबे आहेत, जे काही जीवनावश्यक गोष्टी आहेत तेवढ्याच मी आत्ता यावेळी करायला प्रेफरन्स देते, बाकी फार काही करायला जात नाही. work from home चालूच आहे, त्याला सुट्टी नाहीये. आता हे सगळं काम झाल्यावर मी साधारण थोडंसं लेट बसेन, पण बसणार मात्र नक्की आहे. आणि इथे मी कणिक होती तर त्याची पोळ्या करून घेते. आणि पोळी भाजीचं काम झालं की अर्ध काम आपलं तिथेच संपतं. आणि आता काम संपवून मी थोडीशी आली आहे आमच्या मागच्या अंगणात. इथे थोडीशी छोटीशीच अशी बाग फुलवली आहे. जाईजुई आहे, मोगरा, गुलाब, जास्वंद अशा वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं मी लावली आहेत. कढीपत्ता आहे, त्याच्यानंतर पामचं झाड आहे छोटंसं. तर अशी ग्रीनरी घरात बघायला डोळ्यांना खूप छान वाटतंय आणि थंड वाटतं. आपलं रोजचं धकाधकीचं जीवन आहे, त्यातनं एक असं हिरवंपण जे आहे ते मनाला प्रफुल्लित करतं.
आणि त्याच्यानंतर मी इथे आलेली आहे कपडे वाळत टाकायला, कारण रात्री काल मशीन लावली होती. तर मशीन लावल्यानंतर संध्याकाळी लावलेली रात्रीपर्यंत संपली. मग रात्री मी काही वाळत टाकले नाहीत, कारण बाहेर बऱ्यापैकी दव पडतं, म्हणून सकाळी टाकते. म्हणजे आता ऊन येईल आणि उन्हात चांगले पाहिजे कपडे हे वाळले जातील. आता इथे बरेच काल भाजी येऊन पडली होती, बाजार होता, तर त्याच्यामुळे मी बरीच भाजी संध्याकाळी घेतली होती. बरं नव्हतं तरी पण भाजीपाला हा चुकत नाही, तर रोजच्या रोज तुम्हाला घरात स्टोअर करावाच लागतो. म्हणजे अगदी रोजच्या रोज नाही, पण रोज किमान दोन ते तीन भाज्या असतात आमच्याकडे. मग त्यासाठी आणून ठेवलं म्हणजे प्रश्न नाही. मग इथे मी कांदे, त्याच्यानंतर बटाटे, लसूण आणि हे सगळे चांगले फ्रेशमध्ये मिळाले मला. प्राईस पण कमी असते, कारण हा बाजार असतो, त्याच्यामुळे गावच्या गावच्या ज्या काही भाज्या असतात ते लोक घेऊन बसलेले असतात आणि कमी पैशामध्ये चांगल्या प्रतीचा माल मिळतो. मला इथे दम आलूचे पण छोटे छोटे आलू मिळालेत, तर मुलांना ते खूप आवडतात. दम आलू केलेले अगदी आवडीने खातात. बटाटा माझ्याकडे फारसा केला जात नाही, कधी कधी सणासुदीचा पिवळा बटाटा असतो. मग त्याच्यामुळे हे दम आलू तर मुलांना आवडले तर मी करते नेहमी. ब बऱ्यापैकी म्हणजे महिनाभरातनं एकदा वगैरे दोनदा असे असतात आमच्याकडे. तर ही ट्रॉली लावून झाली, त्याच्या आधी मी छान पुसून कागद बदलले त्याचे आणि मग ते सगळं सेट केलं. आता यांचा डबा भरून घेतेय, कारण हे पण निघतील. डब्यामध्ये आहे कोबीची भाजी, चपाती, त्याच्यानंतर वाटाणा भात केला होता, तर तो तुमच्याशी नाही शेअर केला मी, तर तो देतेय. वाटाण्याचा सध्या सीझन आहे, त्याच्यामुळे गाजर आणि वाटाणा जो फ्रेशमध्ये मिळतो तो मी घेऊन येते आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ चालू असतात. तर इथे मी पोहे केलेत नाश्त्याला सगळ्यांसाठी. सगळे काही sandwich खाणार नाहीत आणि sandwichसाठी तेवढे ब्रेड पण आत्ता नव्हते, मग परत कुठे आणून तो ब्रेड ठेवायचा, म्हणून मी पोहे केलेत. तर पोहे सगळ्यांना घरात आवडतात आणि आपल्या मराठी घरामध्ये मोस्टली पोह्याचा नाश्ता असतो. <clears throat> तर ते झालाय नाश्ता आणि त्याच्यानंतर आत्ता करायचा आहे चहा सगळ्यांसाठी, म्हणजे कोण पित असेल तर. त्याच्यासोबत मी देते फरसाण. पोह्यासोबत आमच्याकडे शेव नाही तर फरसाण खातात, एरवी खाल्ले जात नाही. असं जंक फूडमध्ये जे काही आहे ते याच वेळी खाल्लं जातं. आणि तिघांसाठी पाणी मी इथे घेतेय आणि थोडीशी साय अशी राहिली होती, दूध आणि साय, तर त्याच्यात चहा करणार आहे माझ्यापुरता, कारण कोणीच घेणार नाहीये. मग दूध आले ते नंतर मी तापवेन, कारण आत्ता ऑलरेडी खूप माझे पाय दुखायला लागलेत खालून. तब्येत बरी नाहीये तरी पण इतका सगळा उटारेटा चाललाय माझा. पण कुठेतरी एक जाणवतं की आपले पाय किंवा आपली बॉडी साथ देत नाहीये, उभं राहायला त्रास होतोय. पण जेव्हा आता उभं आहोत तेवढ्यातच मी ही सगळी कामं आटपणार. यांचा डबा भरलाय, दोन ऑरेंजेस दिली आहेत त्यांना आणि हा माझा सेटअप मी करून ठेवलाय. सगळे आपापल्या कामाला गेलेत, म्हणून शाळेत म्हणजे व्हॅनपर्यंत सोडून आले मी, हे पण गेलेत.
आणि त्यानंतर माझा work from home मी करायला घेतलं होतं, जे काय पब्लिकेशनचं काम मी करते ते. आणि आत्ता डायरेक्ट आपण आलेलो आहोत दुपारी. आरू आलेला आहे शाळेतनं आणि मनूची आज हाफडे शाळा होती, कारण दहावीच्या प्रिलियम्स चालू झाल्यात, त्याच्यामुळे तोही दुपारी घरी आलाय. आणि दुपारनंतर हे दोघं पण खेळतात गाड्या गाड्या. ह्या गाड्या ॲक्च्युली त्यांच्या आजीने त्यांच्यासाठी आणल्या होत्या, तर त्या खूप आठवणी आहेत. खूप वर्ष झाली, I think डीमार्टमधनं ह्या त्यांनी घेऊन दिल्या होत्या. त्याला जवळजवळ आता चार वर्ष झाली आहेत. आता त्यांच्या आजी या जगात नाहीत, पण या वस्तू रूपाने किंवा गिफ्ट रूपाने त्या त्यांच्यासोबतच आहेत असं मी म्हणेन. तर अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथंच एंड करते. सॉरी फॉर the voice. आणि इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितलात यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद.
चालव.